भाग तीन. काळोख्या गॅलरीतून सुटका. दवाखाना अद्याप तिथेच आहे. समर्थ अजूनही त्या पडक्या दवाखान्याच्या आत अडकलेलाच. त्याला वाटलं होतं की तो मागच्या खोलीतून बाहेर पडला की सुटेल, पण आत शिरलेला प्रत्येक मार्ग मागे फिरला की बदलतच होता. दवाखाना जणू जिवंत झाल्यासारखा त्याच्याशी खेळत होता. ऑपरेशन थिएटरमधून बाहेर पडल्यानंतर समर्थ लांबच लांब तिरपा कॉरिडॉर पार करू लागला. भिंतींवर जुन्या रक्ताच्या रेघोट्या, काही ठिकाणी नावे, मी जिवंत आहे, मला सोडा. समर्थच्या पायाखाली तुटलेल्या काचेचा आवाज येत होता. प्रत्येक आवाजाला दुप्पट प्रतिध्वनी परत येई, पण फक्त त्याच्या आवाजाचा नाही. मिश्रित आवाज, काही स्त्रीचे, काही मुलांचे. त्याला डोळ्याच्या कोपऱ्यात कोणीतरी दिसायचं, समोर पाहिलं की काहीच नसायचं. त्याला एक काचेचं दार दिसलं, त्यावर फिक्कार झालेल्या अक्षरात लिहिलं होतं, I C U, no visitors allowed. दार आपोआप किरकिरत उघडलं. समर्थ आत शिरला. आत अनेक रुग्ण बेडवर पडलेले, कपड्यांनी झाकलेले, पण त्यांच्या शरीरावर जखमा, शिवणाच्या खुणा, काहींचे हातपाय वाकडे. आश्चर्य म्हणजे काहींच्या छातीवर यंत्रे जोडलेली असूनही त्यावर स्क्रीन नव्हती, तरी यंत्रांचा आवाज येत होता. समर्थ त्या रुग्णांकडे हळूच पाहत होता. तेवढ्यात एकाचा हात अचानक हलला. कापड खाली पडलं आणि त्याच्या चेहऱ्यावर काळा, रक्ताळ मुखवटा दिसला. समर्थ मागे उडी मारतो. तेव्हाच सर्व रुग्ण एकाचवेळी श्वास घेऊ लागतात. ह ह ह. ते जिवंत नव्हते, पण मृत पण नव्हते. I C यूचा दरवाजा आपोआप बंद झाला. समर्थ दरवाजाकडे धावला, पण लॉक. तो किंचाळला, कोण आहे? बाहेर काढा मला. तेवढ्यात बेडजवळच्या एका मॉनिटरवर अक्षरे दिसू लागली. लाल, हळू, पण स्पष्ट. रन. तो वळून पळू लागतो. बेडवरचे मृतदेह आपले शरीर ओढत त्याच्या दिशेने सरकू लागतात. काही जमिनीवर पडले तरी रांगत त्याच्याकडे येऊ लागले. त्यांचे डोळे पांढरे, माने मोडलेल्या अवस्थेतही ते पुढे येत होते. समर्थ एका भिंतीवर जोर लावून ढकलतो. भिंत हलते आणि तिच्या मागून दुसरा अंधारलेला कॉरिडॉर उघडतो. तो आत उडी मारतो. भिंत आपोआप बंद होते. आता तो एका अंधाऱ्या मार्गात, जिथे छतावर जुन्या पंख्याला मृतपणे लटकलेले, पायाखाली थंड दगड आणि दूरवर मंद पिवळा प्रकाश. समर्थ सावधपणे पुढे जातो. प्रकाश जवळ दिसायला लागतो आणि त्याला एक छोटंसं बोर्ड दिसतं, मॉर्ग, मृतदेहगृह. त्याच्या अंगावर काटा येतो. परत फिरावं का? पण मागे I C U मधले आवाज. म्हणून तो पुढे नाईलाजाने चालतो. साखळीने बंद असल्यासारखं दिसणारं दार जवळ गेल्यावर स्वतः उघडतं. एक थंड, ओलसर वास नाकात भरतो. आत अंधारातच एक मंद दिवा चमकत होता. लोखंडी ट्रे, कपाट, काही उघडी, काही बंद. काहींमध्ये शवभाग दिसत होते. समर्थ घाबरून मागे सरकतो. तेवढ्यात एक कप्पा स्वतः उघडतो. आतून हळूहळू एक बर्फाळ हात बाहेर येतो.
समर्थ थिजून जातो. हात बाहेर येऊन जमिनीवर आपटतो. त्याचा मालक हळूहळू सरकत बाहेर येतो. त्याचा चेहरा सडलेला, ओठ नसलेले, डोळे पोकळ. तो अस्फुटपणे बोलतो, डॉक्टर अजून संपले नाही. समर्थ किंचाळत मागे पळतो. मॉर्ग्यूचे दार मागून बंद होते. अंधारात जमिनीवर होऊन तो धापा टाकतो. दूरवरून पायांचे आवाज. एखादा डॉक्टर चालत आल्यासारखे. त्याच्या पांढऱ्या कोटाची सावली दिसत होती. तो जवळ येतो आणि म्हणतो, आतापर्यंत जे पाहिलंस ते केवळ सुरुवात होती. समर्थ भांबावलेला. तो डॉक्टर पुढे म्हणतो, मी तुला बाहेरचा रस्ता दाखवू शकतो, जर तू किंमत चुकवलीस तर. समर्थच्या तोंडून शब्द फुटत नाहीत. दूरवरून भिंतीवरून एक हिरवा दिवा उजळतो, एक्झिट. पण डॉक्टर समोर उभा. दुसरीकडे मृतदेहांचे आवाज. समर्थ काय निवडतो? या माणसावर विश्वास ठेवायचा की एक्झिटच्या दिशेने पळायचं? दोन रस्ते आणि दोन्हीकडे मृत्यूचं सावट.